ट्रिप Tung दोन हजार पंचवीस या यात्रेमध्ये सुरुवातीला येताना मी यावं का नको, कारण माझ्यासोबत ही लहान दोन लहान मुलं होती. <laughs> तीन तीन आहेत तीन आहेत ती कसं जरा तिसरे आहेत ते जरा अजून ह्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे काही त्यांचं त्यांचं नाही आहे, पण यांचंच मला जरा जास्त काळजी होती. पण राहुल दादांनी जेव्हा मला सपोर्ट केला की म्हटले की काही अडचण येणार नाही, तुम्ही चला बिंदास, तिथंच मला म्हणजे त्यांचं काय म्हणजे हे आहे, मी याच्या आधी पण मी स्वतः वैयक्तिक त्यांच्याबरोबर ट्रिपला आलेलो, त्यावेळी अनुभव घेतलेला ही ग्रुप काय आहे किंवा ही सगळी टीम काय आहे. त्यावेळेस मला विश्वास होता की आमच्या आई वडिलांनी नाही झालं तर ह्या ट्रिपमधूनच नेलो तर मी यशस्वी होईल. आणि राहुल दादांच्यामुळं आणि या पूर्ण टीममुळं आचार्य असतील, ज्या ज्या लोकांनी या ट्रिपसाठी सहकार्य केले, त्या ट्रॅ टूर्समधले ट्रॅव्हलरवाले असू देत किंवा ते बॅग वगैरे सपोर्ट करतात ते असू दे, सगळी टोटली टीम, ह्या सगळ्यांचा आणि ह्या लोकांचा तर मी विशेष आभार मानेन की या दोन लहान मुलांना अजूनपर्यंत आम्हाला हे समजावून सांभाळून घेत चाललेलेच आहेत, काही अडचण आलेली नाही आहे. राहुल दादांचं ह्यात आणि या पूर्ण टीमचं मी विशेष आभार मानेन आणि टूर ट्रॅव्हल्सचं देखील यामध्ये आभार मानेन.
Thank you very much. Thank you.